नमस्कार, आपण शिकणार आहोत 33 cha padha. चला तर मग शिकूया. 33 एके 33, 33 दुने 66, 33 त्रिक 99, 33 चौक 132, 33 पंचे 165, 33 सक 198, 33 सत्ते 231, 33 आठे 264, 33 नव्वे 297, 33 दहा 330. 33 एके 33, 33 दुने 66, 33 त्रिक 99, 33 चौक 132, 33 पंचे 165, 33 सक 198, 33 साते 231, 33 आठे 264, 33 नव्वे 297, 33 दहा 330.